उगाच या गोऱ्या कातडीने राज्य नाही केलं अख्ख्या जगावर.
खरंच आहे.
त्यांनी डिवाइड अँड रूल केलं, ते चुकीचं होतंच, पण त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या गोष्टी पण खूप आहेत. मेन म्हणजे त्यांचा ॲक्सेप्टन्स. कारण शास्त्रीय संगीतामध्ये जर तू बघितलंस तर अनुनासिक गाणं हा दोष मानला जातो.
अनुनासिकला जर तू अजून थोडं खुलून सांगितलंस तर.
Almost heaven, West Virginia, Blue Ridge Mountains, Shenandoah River. Brian ॲडम्सना तर आपल्या कुठल्याही जुन्या बॉलिवूडच्या कंपोजर्सनी ब्रायन ॲडम्ससारख्या ग्रेट माणसाला स्टुडिओमध्ये एक सेकंड पण थांबू दिलं नसतं, कारण त्याचं जे वोकल टेक्स्चर आहे, Look into my eyes, you will see what you mean to me. Search your heart. ही जे खर आहे ना आवाजामध्ये, Search your heart, search your soul. When you find me there, you'll search no more. Don't tell me it's not worth dying for. ही जी गायची पद्धत आहे, आता आपल्याकडे तर आता म्हणजे आता नवीन कंपोजर्समध्ये आणि गेल्या 20 वर्षामध्ये तुला they are more open, पण हा दोष आहे आपल्या शास्त्रीय संगीतामध्ये, हा दोष आहे, तू असं नाही गाऊ शकत. तर they are more accepting and open की त्यांनी शास्त्र पाळलं का पेक्षा तुमच्या भावना कन्वे झाल्या काय तर त्यांना जास्त त्यांना महत्त्व देतात ते.